नमस्कार मंडळी, मी पद्मनाभ राजेंद्र. आषाढी एकादशी जवळ येते आणि अशातच आपल्या सगळ्यांना वेध लागतात ते विठ्ठलाचे, वारीचे, माऊलींचे. तर या भावनाच मी या कवितेत मांडण्याचा प्रयत्न केला आहे. कवितेचं नाव आहे माऊली. माऊली. विठ्ठल नामाच्या गजरात चेतली अंतरी माऊलीची वात. विठ्ठल नामाच्या गजरात चेतली अंतरी माऊलीची वात. भान हरपुनी मृदुंग वाजवी हात अन धरिली पंढरीची वाट. सगळ्या सोयऱ्यांची साथ लाभली, ऊन वारा तर कधी सर बरसली. सगळ्या सोयऱ्यांची साथ लाभली, ऊन वारा तर कधी सर बरसली. मदतीच्या देण्याघेण्यात नवी ऊर्जा मिळाली, साऱ्यांमध्ये माझी माऊली दिसली. स्वतःला विसरून वारीचं पोट भरणारे माऊली, काहीही न मागणारे परी सारं लाभणारे माऊली. वय विसरूनी अनवाणी चालणारे माऊली, टाळ चिपळ्यांनी रिंगण करणारे माऊली, विठ्ठल नामात मुक्त नाचणारे माऊली, विठ्ठल रंगात रंगुनी जाणारे माऊली, आपल्याला एकरूप करणारे माऊली, अन गवसली मजला माझ्यातली माऊली. पावलागणिक सरणारं माऊलींचं अंतर माझ्यातल्या मीलाही दूर नेत होते. पावलागणिक सरणारं माऊलींचं अंतर माझ्यातल्या मीलाही दूर नेत होते. पावसासोबत वाहणारे माझे अश्रू माऊलींसाठी मन रिते करत होते. मंदिराचं दर्शन म्हणजे कळसातून लाभणारी शक्ती, संतांच्या पायरीतली भक्ती, माऊलीचं दर्शन देणारं मुक्ती. माऊलीचं दर्शन म्हणजे साऱ्या प्रश्नाचे उत्तर, जीवन सुगंधी करणारं अत्तर, वसंताहूनही लाभलेला ऋतू बेहत्तर. माऊलीचं दर्शन डोळ्यांचं प्रयोजन सांगणारे, जीवनाचा आनंदोत्सव करणारे अन सारे संकट हरणारे. माऊलीचं दर्शन ही अनुभूती, आयुष्याचं चंदन करणारी, जीवनाची दोरी जगण्याशी बांधणारी, जीवनास सार्थकता देणारी.
माऊली म्हणजे जीवनाची श्रीमंती. माऊली सर्वत्र, आदी असो वा अंती. माऊली म्हणजे जीवनाची श्रीमंती. माऊली सर्वत्र, आदी असो वा अंती. खचलेल्या मनाला उभारी देणारी पावली आणि वारकऱ्यांसाठी नेहमीच मायेची ऊब देणारी सावली, मायेची ऊब देणारी सावली. धन्यवाद.